पथ्रोट येथील शेतकऱ्यांच्या शेतशिवारांमध्ये स्टार्टर चोरणाऱ्या पोरीने चांगलाच धुमाकूळ घातला होता. राजू बकारामजी कुंजेकार या शेतकऱ्यांची स्टार्टर शेतशिवारांमधून चोरी गेल्याची तक्रार पोलीस स्टेशन येथे नोंदवली होती. पोलिसांनी प्रवीण रामदास राऊत वय वर्ष 32 याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी शेतशिवारांमधून स्टार्टर चोरी करण्याच्या घटनेची कबुली दिली. त्यासोबत चेतन सुरेश ठोंबरे वय वर्ष 27 राहणार पथ्रोट याला सुद्धा या प्रकरणात पोलिसांनी अटक केली आहे. पथ्रोट पोलीस स्टेशनचा ठाणेदार PS Patil यांनी पदभार स्वीकारताच त्यांनी ही मोठी कारवाई केली आहे. पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अवैध धंदे करण्याचे धागे दणाणले आहेत.
वारंवार होणाऱ्या शेत शिवारातील चोऱ्या यावर आम्ही अंकुश लावण्यासाठी प्रयत्नशील नेहमीच असतो आणि आताही आहोत. 2/1/2024 रोजी स्टार्टर चोरीचा एक गुन्हा आमच्याकडे नोंद झाला होता. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने आमचा तपास चालू होता. त्यामध्ये आज रोजी आम्हाला त्यामध्ये यश आलेलं आहे आणि 6,000चा मुद्देमाल चोरी गेलेला होता. त्याचं गुन्ह्याची उकल केली असता आम्हाला 18,000ची रिकव्हरी, 3 स्टार्टर प्राप्त झालेले आहेत. 2 आरोपींना आम्ही अटक केलेली असून त्यांना आज कोर्टामध्ये पेश करत आहोत.
साहेब, हे जे प्रकरण आहे चोरीचे, याच्यावर अंकुश लावण्याकरिता आपण या पोलीस विभागाच्या माध्यमातून कशा प्रकारचं नियोजन केलं?
त्याकरता आम्ही आता रात्रगस्त जे आहे तर ती प्रत्येक खेड्यागावात कशी केली जाईल याचा आम्ही नियोजन केलेलं आहे आणि प्रभावी रात्रगस्त करून चोरट्यांना चोरी करण्यापासून परावृत्त करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि आमचे प्रयत्न चालूच राहतील.
Zoom on news, Junaid Ahmad, Paratwada, Melghat.